तिकडे मारे कांबळे साहेब वगैरे.
काय ब्रश मारलं, डेकोरेशन करावलं जयंतीचं.
हे बंद झालं हो.
बंद झालं यार, तू चालू आहे जयंतीचं डेकोरेशन चालू आहे बाबासाहेबांच्या जयंतीचं. बघा कसं करतोय काम.
दोन शब्द बोला.
जय भीम, जय भीम.
तुमची तयारी झाली का नाही म्हणा.
तुमची तयारी झाली की नाही?
या नाही तर आमच्याकडे नसेल झाली तर या करू शकतो.
या आता.
बस बस बस.
आता हात बंद नाही सांगू.
उचल ना असं मध्ये टाक थोडा. नाही, उचल ना, पहिलं बघू दे असं.
मी फक्त पकडला आणि काय.
नाव काय तुझं?
माहीर.
माहीर. तुझं?
Prince.
Prince.
Pinch.
Oh my God, युकेचा prince.
आरामात बोललोय.
बोललोच आहे मी हळू.
आरामात घे. काय जेवायला जायचं नाही आज, बिर्याणी नाही.
अरे बिर्याणी.
बिर्याणी विसरलो, तुला विसरत आहे. काय बात आहे?
आज बिर्याणी नाही घरी.
हा.
तुझ्यामुळं.
आज डाळ भात आहे.
ठीक आहे.
रातभर मारून बघ.
नाही, मुस्लिम आहे मग होता. हा कलर परफेक्ट दिसतोय. थोडं डल.
स्प्रे मारला ना ऑलरेडी.
हा,
रतन, ते जास्त नको लावू.
थोडे थोडे घे रे.
हे का म्हणजे ना मला असं काय
सोल्युशन आहे ते पकडेल ना असं तुला. नशावर खाली दारू पिल्यासारखं जाशील.
यालाच पसरव ना याला.
एवढं एवढं.
हा, बस तेवढंच.
डेकोरेशनचं काम.
घे घे, हात लाव थोडस.
घे, कोपऱ्या घे.
पूर्ण कोपऱ्याच्या आतमध्ये घालतो.
एवढं बस.
तुम्ही तेच काय
रतन, तू जा तिकडं. खाली जा पहिले.
हा जो स्तूप आहे आता बघताय तुम्ही, त्याला आता कटिंग करायचं आहे.
इकडे या इकडे तुम्ही इकडे या.
तिकडूनच येणार लाईट, फोकस तिकडून मारलाय.
अरे फोकस आहे.
अंधार येणार. हा, बरोबर. इथं कट केलाय. सोड मला इकडे दे. ही लाईन घे खाली, ब्लॅक वाली. हा.
ह्या 10-12 वर्षामध्ये फर्स्ट टाइम मला माझ्या गावची आठवण येते, गारखेडा मंगलखेड्याची आठवण येते. ज्यावेळेस 14 एप्रिल यायची त्यावेळेस आमचा अशीच धावपळ असायची, बॅनर लावतोय कोणी, पताके लावतोय कोणी, काय लावतोय. तशी आता आमची धावपळ चालू आहे. बघ, काम करायला आम्ही दोघं तिघच आहे.
आम्ही एकदा तुझं बघतो मी तू कसं.
तर चला एकदा आम्ही बॅनर सेट करून घेतो.
दोन बोटं घेऊ ना.
थोडस हलकंसं घेतो. बस बस बस.
आणले का? थोडं ठेवून ठेवून इथून आलं पाहिजे.
इथून
ते वरती ते हे पण आहे छोटस.
हा इथपर्यंत आपला कट करायला लागेल.
याच्यावरती पंचशीलचा झेंडा लावायचा आपल्याला. मी काय बोलतोय, नॉर्मल बेसिक पहिले हे कट करून घेऊ, ठीक आहे?
हा
तर मग आपल्याला फ्री भेटेल थोडा.
हा बरोबर बरोबर, क्रॉस क्रॉस तिकडे असेल.
हा, भूक लागली असेल जेवण.
समजलं का रुपेश तुला? सांग लवकर.
बघूया आता शेठ काय करतायत.
अच्छा
थांबा,
शेठचा दिमाग बघूया.
हॅलो काय जिकडे निशांची मित्रमंडळी
म्हणजे कसं हे कट करायला इकडे बरं पडेल.
फायनल आहे बघा, खालून नाही तर वर यायचं साहेब.
हे वरती जाते.
थोडी
नाही नको नको, त्याला काढून ना खाली, ते काढलं तर आणि
काढू नको पण ते खालून. ते काढायचंच नाही.
काढायचंच नाही आपल्याला. कट करू ना.
तिथून तिथपर्यंत केलं.
प्रॉपर 12 वाजले रात्रीचे. अजून किती वेळ लागेल आपल्याला? 2 तास. संकेत आता जेव्हा संकेतकडून पार्टी, आज बिर्याणी खायला जाणार आहे आम्ही.
अजून 2 तास जातील. त्याची घरची बिर्याणी सोडवली आम्ही. खाऊन आला वाटतं जाऊन तो. नाही रे बाबा, खरं सांग.
जाऊन आला का नाही?
खातं काय?
हा
भूक एवढी लागली, आपण जायचं बाहेर म्हणून मी जेवलो नाही. काय बोलतोय?
पण चालू असणार का हॉटेल?
हा असणार ना, लकी असणार. चालेल.
हे इकडून घ्या, इकडून.
उचल ना असं मध्ये टाक थोडा.
बंद नाही चालू.
नाही उचल ना, पहिले बघू दे असं.
नाव काय तुझं?
रुपेश.
माहीर. तुझं?
Prince.
Prince.
Pinch.
Oh my God, युकेचा prince.
Rupesh जास्त कठीण केलं बघ.
चला आजच्या पुरतं काम झालंय आपलं, भेटूया उद्या. मित्रांनो आजचा आपला दुसरा दिवस. काल आम्ही कटिंग करून घेतली पूर्ण आणि आज ज्याच्यावरून पेपर लावणार आहे, जे सुरूचे असा गम,
घे.
हा गम आणलाय आम्ही. या गमनी पूर्ण पुठ्ठ्यावरती पेपर मारून घेणार आहे दोन्ही साईडला.
ते होते तर तिकडे मारून तर येऊ दे.
त्याच्यानंतर त्याच्यावरती बॅनर चिपकवणार आहे. तर आता कामाला सुरुवात झाली.
थांब, बघू दे. हा, होते परफेक्ट.
इकडे बघा सर्व आपली मित्रमंडळी काम करतायत. संकेत भाई, रुपेश भाई आणि रतन मामा.
घे ते. बरोबर आहे ना? खालून बघ ते जॉईंट. हा मार पट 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 पट.
काय स्टॅपलर मारणार का टेप?
स्टॅपनर
बघूया.
खाली लाकूड आहे का?
हा
हा, आवाज मजबूत राहील ना.
ओके,
बघ, नाही तर पुट्टा ना खराब नाही व्हायचं.
थोडं लांब घेतलं तरी चालेल रुपेश.
मित्रांनो, एक पुट्टा कमी पडला आमच्याकडे.
आलं बिल्डिंग.
जरा आम्ही जातो खैरानी रोडला आणि पुट्टा घेऊन येतो. हा ना रे?
मी तुला 20 रुपये पाठवतो.
मी आणि संकेत जातो रे.
राजनिवास घेऊन ये ना.
रतन शेठ.
हा.
जाऊन येतो आम्ही.
एक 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 तुमच्या हाताने एक चिपकून जावा. एक एक
चिपको ना आता तू. काय रुपेश आहे, तू आहे.
सुकून चाललंय यार हे तर.
हा मग तू ना एक पुट्टा बास ना.
एक पुट्टा कमी पडला आम्हाला, एक पुट्टा घ्यायचा इकडून.
तुझं बाकी द्या.
हा.
हे पुट्ट्याचं गोडाऊन आहे.
हॅलो.
जेवढे पाहिजे तेवढे पुट्टे होतात इकडे.
धोनी काय यार, जो पूर्ण गाव जेवल्याच्या नंतर पत्रावळ्या उचलायला जातो, बरोबर आहे का नाही? त्या दिवशी हातातली मॅच घातली का नाही
नाही यार, त्या दिवशी पॉसिबलच नव्हती मॅच.
नाही पण लांब गेले नव्हती.
अरे लय लांब गेली होती मॅच येड्या.
धोनी कुणाला कुणाला पाठवलं त्याच्यावर त्याच्यावर कमेंट काय केलं माहितीये का सिद्धूने?
ते पाठवते कोणाला पण. पण
हा सॉरी, सिद्धू म्हणतो, हरभजन सिंग.
हरभजन सिंग बोलला, इरफान पठाण बोलला.
हा, हे गलत आहे म्हणला. जब गेम पे फोकस करणार रहेगा तो तुम्ही ते ऐकलं असेल नंतरला.
मित्रांनो, आमची मॅच पण चालू आहे आणि काम पण चालू आहे.
तू काय बोलत होता?
तिकडे टेप मारून झाले
हो गया एक दो चार महिना हो.
लाकडाला टेप मारून घ्यायचं आणि परत याच्यावरून पेपर मारायचे, बरोबर नाही?
बरोबर.
रतन, ते जास्त नको लावूस.
थोडे थोडे घे रे.
हे का म्हणजे ना मला असं काय
सोल्युशन आहे ते पकडेल ना असं तुला नशावर खाली दारू पिल्यासारखं जाशील.
यालाच पसरव ना याला.
एवढं एवढं.
हा, बस तेवढंच.
चल, चल.
रेडी झाला आहे. चल बरं थोडं.
आपला स्तूप रेडी झालेला आहे मस्त.
थांब थांब, आणि बसला नाही रुपेशा, हालतोय. थांब बरं.
अरे मला वाटलं पूर्ण स्तूपला तुम्ही पेपर मारणार.
प्रॉपर नाही झालं यार रुपेश.
हा रुपेश, मला वाटलं पूर्ण स्तूपला पेपर मारणार.
हा. नाही नाही, पूर्ण कशाला आहे? आहे ना कडक.
रुपेश, प्रॉपर आणि नाही झालंय, हालतोय मला वाटतं.
त्या सुकल्यावर होईल रे रतन ते.
हा.
त्या काढ, त्या इकडे मारून घेऊया.
मग पट्टी कुठे आहे आता? तुकडे तुकडे नको रुपेश.
स्तूपला आपण आतमध्ये एक पट्टी मारून पेपर मारून घेतलं सुलोचननी,
ती मला शेवटचं ट्राय करू.
कारण की त्याला सहारा झाला पाहिजे. आणि एक साईडला आता इकडे काम बाकी आहे आणि थोडं त्या साईडला बाकी आहे.
रुपेश, तुला पूर्णच बघ ना, असं कसं भेटले तर.
तू घे ना ते डिझाईन करायला.
कोणती?
पण कुठं आणलेलं मोठं चौकात.
कुठं आहे?
का काय आपण ना.
मित्रांनो, आजचा आमचा तिसरा दिवस, भीम जयंतीची तयारी चालू आहे.
हे रेडी झालं मग.
आता काय छोटी मोठी कामं बाकी आहेत आमची.
फरक सावली का रे.
आज दीक्षाभूमीचा स्तूप आहे इकडे रेडी झालाय, बाकीची कामं चालू आहे.
परफेक्ट.
नाही, नाही, थोडं इकडे
कटिंग करायला लागते इकडं पण कटिंग आहे ना.
दादा, 19-20 होणार, पडणार नाही.
इथं कसं आलं की आपलं?
कटिंग इकडं पण पण माहिती पडलं ना आपल्याला बसेल.
मग इथं कसं शॉर्ट झालं?
उलटा करू नका.
अरे पण इथं बरोबर केलं होतं ना.
तिकडे खाली जास्त घेतलं म्हणून थोडंसं वरती घेतलं ना, हे प्रॉपर येणार. हे बघ.
चल.
दिला नाही तुला.
तर चला मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आहे आणि दीक्षाभूमीचा जो स्तूप आहे तो रेडी झालाय. आता फक्त त्याला प्रिंट चिपकवायची वरून. तर हे काम आम्ही 12 किंवा 13 एप्रिलला करणार आहोत.
काय घरी कर.
मोठी मोठी हे करा जरा.
अरे कसं गाडी करतोय?
मी घरी कुठं करतोय अजून?
मग का कसं केलेलं घरी?
तू करतोय.
मित्रांनो, आजचा चौथा दिवस आहे आमचा आणि आमची कामं चालू झाली. दीक्षाभूमीची जी समोरची वॉल आहे ती बनवतोय आम्ही.
आरामात बोललोय यार, आरामात घे.
बोललोच आणि हळू.
काय जेवायला जायचं नाही आज, बिर्याणी नाही.
अरे बिर्याणी
बिर्याणी विसरलो, तुला विसरत आहे.
काय बात आहे,
आज बिर्याणी नाही घरी.
हा
तुझ्यामुळे
आज डाळ भात आहे.
ठीक आहे, ह्याला अचानक हाताने कट कर,
मध्ये दीड दीड फूट थोड्या काय एवढंच. ती लाव पट्टी तिथे.
किती फुट आहे भाई?
प्रॉपर काप.
पट्टी ठेवली.
ही ठेवली ना तिथून द्या. हा एंडिंग बस आहे, दीड दीड फूट मध्ये ठेवा का?
हा बस.
आणि ह्या ज्या पट्ट्या लावतोय ना आपण याच्यावरती लावूया,
पाऊस आला, पाऊस. बारीक बारीक पाऊस यायला लागला.
हा हा, याच्या वरतीच लावलं आहे.
याच्यावर घेऊया. ठीक आहे.
सगळं वरतीच घालवलं.
नाही नाही, ह्या दोन राहू द्या. म्हणजे हे कसं इथून इथून ही हाईट झाली आणि ह्या पट्ट्या बाहेर नाही येता इकडून हाईट झाल्या.
पाऊस येतोय हो साहेब, साहेब पाऊस येतोय.
मग आपण ते आतमध्ये ठेवून देऊ.
मग ठेवूया ना, मग आले केले तर कशाला भरोसा त्याचा करूया.
ठेवायचं का? चला.
पावसाचा टाइम नाही हा.
अरे अवकाळी पाऊस असतोय रुपेश, टाइम नाहीये
ये वाजलेला
चला चला, हागलेला पाऊस येतो,
वाजलेला.
माझ्याला, म्हणजे कधी पण येऊ शकतोय.
भाजलेला पाऊस येतो.
अरे थांब थोडं सुकू द्यायला
सुकल्यावर काय
थोडं, म्हणजे अरे तसं नाही, थांब थोडं बघ
चुकल्यावर चिपकल.
ठीक.
बरोबर आहे का बघ.
हा
अरे बघ ना का इकडे घेऊ.
नाही बरोबर आहे, तेवढे जास्त.
वाईट कडा.
हा पहिला कॉलम मस्त झाला, नंतर हे मधला कॉलम छोटा झाला, पण ठीक आहे. मित्रांनो, रात्रीचा 1 वाजलाय आणि आजचा हा आमचा चौथा दिवस पूर्ण झालेला आहे आणि थोडीफार कामं होती आजच्या दिवसाला. भरपूर काम झालं आजच्या महिन्याने, कारण की काल तर आमचा दिवस वेस्ट गेला पूर्ण. काहीतरी मित्रमंडळी आली होती, सगळे गप्पा ठोकण्यामध्ये बिझी होते, कोण काय काम करतं काही समजलं नाही. पण आज सर्वांनी काळजीपूर्वक काम केलं आणि भरपूर काम झालं आहे आज. अजून राहिले, आज किती तारीख आहे? आज 1 तारीख आहे. आता राहिले टोटल 14 दिवस. तर बघूया आमचं काम कधी कंप्लीट होईल ते. 13 दिवस झाले ना? 13 दिवस, हां सॉरी, 13व्या दिवसाला आम्हाला सगळं फायनल करून तिकडे लावायचं आहे आमचा सेटअप जो आहे तो. तर चला आता भेटूया उद्या.
हॅलो गाईज, आज आहे आमचा पाचवा दिवस आणि आज थोडेसे माणसं कमी आहे आमच्याकडे. आज आम्ही तिघच आहे. इकडे आहे संकेत आणि इकडे रुपेश. आज कामगार तिघच आहे आमच्याकडे, माणसाची कमतरता आहे आज. तो एक RCBचा फॅन आहे, RCBची मॅच चालू आहे, त्याच्यामुळे तो आज येणार नाही. त्याने स्पेशल कालच सांगितलं होतं आम्ही आज येणार नाही, कारण की तुम्हाला बोलला तिकडे RCB लोक खेळतात, पण इकडे माझ्या जीवाला धाकधूक होतं. आता हा एक पुट्टा आम्ही आणलाय खैरानीवरून. इकडे बघा कटिंग करतायत. आता तो व्हायला पाहिजे याच्यामध्ये.
त्याच्यात पूर्ण डिझाईन आपली
होईल आरामात. हा रुपेश,
आरामात होईल. एक्स्ट्रा उरेल मला असं वाटतंय.
चांगलीच गोष्ट आहे उरला तरी, पण कमी नको पडायला आता.
लावतोय
नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला सहावा दिवस आणि आमचं डिझाईनचं काम पूर्ण झालंय. 2 दिवस आम्ही जे स्तूप असतं स्तूपचं काम केलं होतं आणि 2 दिवस आम्ही हे डिझाईनचं काम केलंय. स्तूपच्या समोर जो गेट असतो ना डिझाईन, त्याचं काम केलंय आणि आज कलर मारणार आहे. तर 2 स्प्रे आणलेत आम्ही, पण मला नाही वाटत हे स्प्रेमध्ये होईल म्हणून, पण तो पेंटर बोलला की इसमें तो रिक्षा भी हो जाएगा.
हे नाही चालेल, संपलं.
तो आता बघूया ट्राय करून किती याच्यामध्ये कलर होईल आणि किती कलर बसेल. तर चला आम्ही कामाला सुरुवात करतो, तुम्ही बघा. नाही भाई,
अजून लागणार. ठीक. इथे कमेंट वाच, कमेंट कळेल तुला.
थांब, थांब.
अजून लागणार.
हां परफेक्ट. हे थोडं सुटतंय तर थोडंसं एक हात मारून दे परत परत.
कलरचं काम करायला घेतलं होतं, पण पाहिजे तसा कलर याच्यावरती बसत नाही स्प्रेनी. कुठे फेड होतोय, कुठे डार्क होतोय, कुठे लाईट होतोय, त्याच्यामुळे हे कॅन्सल केलं आम्ही. आणि आता हे लोक गेलेत कलर आणायला. त्यांना सांगितलं व्हाईट कलर घेऊन या, जो कार्डबोर्डला लागतो तो. आता बघूया तो कोणता कलर आणतील, त्याच्यानंतर आम्ही कलरचं काम करायला घेऊ.
बस.
लय पातळ आहे.
प्रश्न बसतोय.
पाणी कशाला वतलं यार एवढं? तुम्ही आधीच सांगितलेलं पाणी कमी होत करून.
प्रश्न बसतोय.
काम वाढवायचे यार केलं हे सगळं.
पाणी झालं ना बघा.
बाहेर का टाकले? अरे आणि हात टाकले मध्ये.
रातभर वेस्ट करत बसशील का?
ते काम करा, ह्याला खिचा असं.
हे आता झाला कलर येड्या, सोड.
थांबा थांब, ह्याला असं खिचा ना.
अरे हाताने कर की, का असं चिकट नाही ते.
हेच त्यासाठीच मी हात घातला. भाई आता हा कलर झाला परफेक्ट. तिकडे मारे कांबळे साहेबाकडे.
काँग्रेस.
काय ब्रश मारलं, डेकोरेशन करायला जयंतीचं.
हे बंद झालं हो.
बंद झालं यार तू. चालू आहे जयंतीचं डेकोरेशन चालू आहे बाबासाहेबांच्या जयंतीचं. बघा कसं करतोय काम.
दोन शब्द बोला.
काय तर जय भीम.
बोला.
जय भीम.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
तुमची तयारी झाली का नाही म्हणा.
तुमची तयारी झाली की नाही?
या नाही तर आमच्याकडे करा. नसेल झाली तर या करू शकतो.
हे आता कांबळे साहेब, आता हात
बस बस बस. कोण घ्या तुमच्याकडे घ्या तिकडे. ब्रश वापरतो.
रतन, कलर बनवून कसं वाटतं तुला? दूध कलर ते कलर आहे का?
मस्त.
दूध बनवलं आणि कलर आहे बोलतो रतन. बघा कलर याला बोलतात.
त्यांना पहिला एकदम भारी कलर बनवला होता रे,
रतनने ते दूध बनवलेलं करपलेलं.
त्याचा दूध पिठलं होतं.
रतन तुला काय बोलायचंय?
नाही रे.
त्यावर फिरवून की
बोला ना. हो रतन साहेब,
हळू हळू फिरवून घ्या एक लाईन पूर्ण.
आज सगळे कामात बिझी आहेत.
डायरेक्ट वरच जात परत या.
ठीक आहे, सगळे कामाला आहेत आज. मी राहिलोय, मी Video काढायचं काम करतोय. रतन ऍक्टिंग नको करू सर.
अरे बघतोय.
हे कसं चालू आहे काम? जोगदंडे साहेब बघा.
तू बात करे पगले.
आता हे ब्रशने ना ते हे करून घ्या.
संकेत काय करतोय?
खाली कलर सांडू नये म्हणून पेपरच्या सोयीने व्यवस्थित करून घेतो सर.
सोयीने शिवतोय.
हा, सोयीने शिवतोय.
इकडे झाला आहे आपण रेडी, कलर मारायचं बाकी आहे. हा रेडी होते, हा 50% रेडी आहे इकडे.
संकेतला जरा दोन शब्द बोलायला सांगते का?
रतन, काय विचार चालू आहे तुमचा?
एक नंबर.
हो रतन साहेब, रतन साहेब ऐकतच नाही, दूध पिल्यासारखं बसले सारखं.
दूध नाही, मलाही पिली आहे कलरची. रातभर मारून बघ.
नाही, मुस्लिम तर नको करू. हा कलर परफेक्ट दिसतोय.
स्प्रे मारला ना ऑलरेडी.
मित्रांनो, आजचा आपला 6वा दिवस आहे आणि आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे. आज हे खालचं डिझाईनचं काम कंप्लीट झाल्यासारखं आहे आणि स्तूपचं काम बाकी आहे. स्तूपला कटिंग करून ठेवलंय. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवतोय. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण टाटा, बाय बाय.
दोन मस्त झाले. त्याला एक हात मारायला लागेल. त्याला एक हात मारायला. मस्त झाले.